नमस्कार मंडळी, दंडवत प्रणाम सगळ्यांना. कसे आहात तुम्ही सगळे? मी मस्त मजेत आहे आणि तुमच्या दादांना पण आता बरं वाटतंय आधीपेक्षा, फक्त थोडंसं विकनेस आहे. आणि आता ते सगळेजण झोपलेले आहेत आणि मी उठलेली मस्त सकाळी पहाटे पहाटे. हे रुटीन जर आपलं असलं ना तर पूर्ण दिवस आपला फ्रेश जातो. तर त्याच संदर्भातला आजचा व्हिडिओ तुमच्यासोबत मी शेअर करायचं होतं. मला थोडंसं दाखवायचं होतं की मी सकाळी उठल्यानंतर आधी काय करते. तर मस्तपैकी गरम पाणी घेतलं मी आणि त्याच्यानंतर मग छानपैकी योगा, प्राणायाम, व्यायाम असं मी करून घेतलं. आणि मग त्याच्यानंतर मी आता इकडं मस्त छान अशी देवपूजा करून घेतली. आणि आजपा मला छान असे चाफ्याचे फुलंसुद्धा मिळाले आहेत देवासाठी, तर इतकं छान वाटत होतं ना मला. तर समोरच्या मावशी ज्या आहेत ना त्यांच्याकडून मी तोडून आणले, त्यांना न विचारताच. आता व्हिडिओ जर त्यांनी बघितला तर ते बघतील की प्रीतीने आमच्या इथून फुलं तोडलेत असं, कारण ते सगळे झोपले होते आणि मी एकदम सकाळी सकाळी गेली होती फुलं तोडायला, अंधार होतं तेव्हा थोडंसं. आणि आता मस्तपैकी मी इकडं देवपूजा करून घेते आहे. हे पहाटेची जी वेळ असते ना त्यावेळेला म्हणजे ब्रह्ममुहूर्त असं म्हणतात या वेळेला. आणि या वेळेमध्ये जर आपण सकाळची देवपूजा, स्मरण, चिंतन आणि पारायण वगैरे ह्या गोष्टी केल्या ना, आणि सोबतच आपण स्वतःसाठी म्हणजे आपल्या हेल्थसाठी असं काही करायला पाहिजे, जेणेकरून फिरायला जाणं किंवा मग व्यायाम वगैरे असं हे झालं पाहिजे आपल्याकडून. तर तोच एक छोटासा माझा प्रयत्न तुमच्यासोबत शेअर करण्यामागचा, की म्हणजे मला असं काही दाखवायचं नाही की मी काय व्यायाम वगैरे करते वगैरे असं. फक्त मला असं वाटतं की आपण कोणाला तरी बघितल्यानंतर मोटिवेट होतो की अरे ही करते, तर आपल्याला पण हेवा वाटतो काही गोष्टींचा, तर त्याच्यासाठी तुमच्यासोबत शेअर केलं. श्री गोपाल कृष्ण महाराज की जय. तरी तुम्ही व्यूहरचनेच्या नियमाप्रमाणे सर्वांनी आपापल्या ठरलेल्या जागी प्रवेशद्वार सावधगिरीने उभे राहून भीष्म पितामहांचे संरक्षण करा. दुर्योधन घाबरलेला पाहून कुरुश्रेष्ठ महाप्रतापी भीष्माने दुर्योधनाला उत्साह उत्पन्न करण्याकरिता सिंहनादाप्रमाणे गरजून मोठ्याने शंख वाजविला. नंतर शंख, नगारा, ढोल, मृदुंग, नृसिंहादी वाद्ये एकदम वाजू लागली. त्या नादाने दाही दिशा अगदी दणाणून गेल्या.
कौरवांच्या सैन्यात अशा रणवाद्यांचा कडकडाट झाल्याबरोबर पांडव सैन्यात पांढरे शुभ्र घोडे जोडलेल्या भव्य रथावर विराजमान झालेल्या भगवान श्रीकृष्णांनी आणि अर्जुनाने देखील आपापले दिव्य शंख वाजविले. भगवान श्रीकृष्णांनी पांचजन्य, अर्जुनाने देवदत्त, भीमाने पौंड्र नावाचा महाशंख वाजविला. श्री गोपाल कृष्ण महाराज की जय, स्वामी की जय.
आज की जय.
तर आता गीतेचे पाच श्लोक माझे वाचून झालेले आहेत. आता मी प्रातःपूजा अवसर करून घेणार आहे. आता प्रातःपूजा अवसर. श्रीकृष्णाय यदुवंश दीपक परा विज्ञान लीळा करा, श्री दत्ता ऋषिवंश त्रिकुमरा, श्री चक्रपाणी परा, श्रीमद्वारावती चरा प्रभुपरा निर्लय पूजियो. मग कसं असतं ना, आपण जर मुलांसमोर काही चांगल्या गोष्टी केल्या तर लगेच ते त्याचं अनुकरण करतात. तर केशव स्वतःहूनच म्हटला की मम्मी मला पण पारायण करायचं म्हणे.
जीवेद्यरा श्रीचक्रधरा कृपागुणवरा सर्वावतरा तारा नमो नमो.
आणि आपल्या मुलांना आपण कसं आपल्या धर्माचं ज्ञान सांगायचं आहे किंवा शिकवायचं आहे हे पूर्णपणे आपलं म्हणजे आईवडिलांवरच डिपेंड असतं. त्यांच्यासमोर नुसतं सांगून नाही तर आधी केले मग सांगितले असं माझे आवाज म्हणायचे. आणि ते स्वतः केल्यानंतर जेव्हा आपण दुसऱ्याला सांगतो ना तर त्याचा जास्त फायदा होतो, म्हणजे समोरची व्यक्ती लगेच करायला लागते. त्याच्यावरचा एक किस्सा पण असा होता की एक जण ना खूप जास्त साखर खात होते. मग त्याचे वडील आहे ना त्या मुलाला घेऊन एका गुरूंकडे जातात आणि विचारतात की सांगतात की म्हणे हा खूप साखर खातोय गुरुजी, म्हणे आता याची साखर सोडण्यासाठी काय करू. मग त्या गुरुजींनी सांगितलं म्हणे तुम्ही की नाही सात दिवसानंतर या म्हणे. आणि सात दिवसानंतर ते आले पुन्हा आणि मग तेव्हा गुरुजींनी सांगितले की साखर खाणं बंद करून द्या म्हणे. मग एवढंच सांगायचं होतं. मग त्या मुलाच्या वडिलांनी विचारलं एवढंच जर सांगायचं होतं तर तुम्ही सात दिवस आधी पण सांगू शकत होते म्हणे. तर मग ते गुरुजी म्हटले की तेव्हा मीच साखर खात होतो म्हणे, या मागच्या सात दिवसामध्ये मी स्वतः साखर खाणं बंद केलं आणि मग मी त्याला सांगितलं म्हणे. असं म्हणजे कसं असतं ना की आपण आधी स्वतः केलं की तेव्हा आपण दुसऱ्याला सांगितलं तर त्याचावाला स समोरच्यावर आहे ना जास्त परिणाम होतो असं. आणि पहा आता मी इकडं आलेली आहे. जे आपण टिपॉय खाली केलं ना तर ह्या वस्तू सगळ्या मी त्या टिपॉयवर ठेवलेल्या होत्या जिथं आता आपण देवघर ठेवलं आहे. आणि पहा तुम्ही ते बांगड्या वगैरे एवढ्या तर माझ्या घालणं होत पण नाही. तुम्हाला सांगते किती म्हणजे मी लहान होती ना तेव्हापासूनच्या मी सगळ्या सांभाळून ठेवलेल्या आहेत त्या. आणि त्याच्यात आणखीन ॲड होत चालतात, बाकीच्या वापरल्या जातात, पण आहे ना बऱ्याचशा माझ्या कुवारपणाच्या पण बांगड्या आहेत त्याच्यामध्येच आणि मी तश तशाच त्या अशा सांभाळून ठेवल्या आहेत जतन करून. आणि इकडं हा जो बॉक्स दिसतोय ना त्याच्यात सगळे कानातले आहेत आणि बाकीचे कानातले आणखीन पार्लरच्या रूममध्ये आहेत. पण मला आहे ना कानातले घालायला पण म्हणजे बऱ्याचदा वेळच नसतो, वेळ म्हणजे मी टाळते खूपदा कानातले घालायला आणि काढायला. तसं मला आवडतं घालायला कानातले, वेगवेगळ्या बांगड्या वगैरे असं, पण मग आता करते मी सगळं सेटअप करते आणि नेहमी नेहमी तुमच्यासोबत छान छान असे कानातले वगैरे असे मी येत जाईल म्हणजे घालून. पण आहे तर घालायला काय हरकत आहे नाही का, पण काय होऊन जातं, कंटाळा होऊन जातो आणि वेळ पण मिळत नाही एवढा. तर बघू आता एकदा इकडं पार्लरची रूम पण आवरायची मला, तेव्हा मग सगळे कुठं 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 ठेवले गेलेले आहेत ना ते ते सगळे एका ठिकाणी ठेवेल मी आणि मग छानपैकी चेंज करत जाईल मग रोजच्या रोज. तर आता इकडं जे नको असलेलं सामान आहे ना, म्हणजे इकडं मला लागत नाही, ते सगळं मी पार्लरच्या रूममध्ये ठेवून आली. आणि जे आता लागतं ना नेहमीचं इकडं रबरं, कंगवे वगैरे जे काही तेल व बॉडी लोशन वगैरे ते सगळं इथं ठेवून दिलं आहे. एक कप्पा खाली करून घेतला आहे कपाटाचा आणि त्याच्यामध्ये ठेवून दिलं आहे आता. तर हे इथं राहत जाईल आता हे सामान आणि समोर दिसणार पण नाही मग, आणि तेवढीच मग रूम थोडी छान पण वाटेल. आणि आता पहा कपडे होते आजचे, ते कपड्यांच्या म्हटलं घड्या करून घेऊ आणि मग त्याच्यानंतर तुमच्यासोबत खूप छान अशी गोष्ट मला शेअर करायची आहे. तर व्हिडिओ पाहत राहा शेवटपर्यंत. तर आज मी Meeshoचे तुम्हाला Products दाखवणार होती काय घेतलंय असं, पण घडी करता करता हा फ्रॉक कृष्णाचा सापडला. हा पण आपण Meeshoवरून घेतला होता ना, कितीचा होता मला वाटतं तीनशे ऐंशीचा होता आणि खूपच छान निघाला.
हम्म.
आता खूप दिवसापासून डेली यूज कृष्णा वापरते हा फ्रॉक आणि हा Meeshoवरूनच होता. आणि अजून बऱ्याचशा वस्तू म्हणजे पार्लरच्या पण काही असे ज्वेलरी वगैरे असते ना, ती पण मी Meeshoवरून मागवलेली भरपूर वेळेला. आणि आज तुम्हाला एकदम खूप छान असं प्रोडक्ट मी दाखवणार आहे जे मी मागवलं आहे.
मम्मी
खूप दिवस झाले मला मागून. ह्या दोन वस्तू मी तुम्हाला दाखवणार आहे Meeshoवरून ज्या मी मागवल्या, म्हणजे भरपूर दिवस झाले, पण म्हटलं चला तुमच्यासोबत शेअर करू. तर ही जी ना ज्यांचं पार्लर असेल त्यांच्यासाठी खूप चांगली वस्तू आहे आणि असंही आपण म्हणजे ओढणी घेतो ना ड्रेसवर, त्याच्यासाठी पण खूप छान आहे. हे पहा तुम्ही, शेला आहे आणि ओढणी म्हणून पण आपण त्याला वापरू शकतो. त्याची लेंथ पहा तुम्ही किती मोठी आहे, हे पहा म्हणजे किती केवढी तुम्हाला दाखवते मी. हा एक हात,
दोन
दोन हात,
दोन तीन.
म्हणजे तीन हात पर्यंत एवढी त्याची हे आहे छानपैकी असं. हे पहा, असं आपण काही वेळेला ओढणी म्हणून पण घेऊ शकतो पार्टी वेअरसाठी, पार्टी फंक्शनसाठी वगैरे ड्रेसवर कुठल्याही. आणि याच्यात दोन कलर होते, ग्रीन आणि हा मरून. मी हा नवरीसाठी मागवला आहे, म्हणजे शेला लागतो ना नवरीला नऊवारीवर, तर त्याच्यासाठी. आणि आता वेल्वेटच्या शेलाचं सध्या ट्रेंड आहे, हे पहा, असं नऊवारीसाठी असं मागवलं. आणि ही ना साडेतीनशेला मागवली होती मी हा शेला. मला इतकं आवडलं पाहिल्याबरोबर, कारण आहे ना असं जर आपण असं वेलवेटचा शेला घ्यायला गेलं ना तर आठशे नऊशे असे मिळतात. तर मग मला म्हटलं तेव्हा ऑफर चालू होती Meeshoवर आणि खूप छान आला. मला वाटलं येतो की नाही येतो म्हटलं चांगला शेला, तर छान आला आहे ना.
आता माझा फेवरेट ड्रेस दाखव,
आणि हां, आणि हा ड्रेस मी मागवला होता. असंच मी कसं विचार केला होता, म्हटलं इतका छान दिसतोय, आपण ऑर्डर करून बघू म्हटलं गड्या, आणि जर का चांगला आलेला असला तर मग मी ठेवेल, नाही तर मग रिटर्न करून देईल म्हटलं. पण आहे काहीतरी साडेसहाशेला का सहाशेला आहे, मला आता एवढं पूर्ण आठवत नाही, कारण मला त्याला आहे ना मागवून पंधरा एक दिवस झाले. आणि हा आहे ड्रेस
जो माझा फेवरेट आहे.
जो माझा खूपच फेवरेट झाला आता.
ते पर्पल पेक्षा पण, हो पर्पल पेक्षा
हम्म हे पण त्याचे स्लीव्स पण लॉंग आहेत, नाही तर मग जनरली कसे असतात ते Meeshoवरचे ड्रेस काही आपण जे मागवतो त्याचे स्लीव्स आहे ना एवढ्याच असतात. मला तेवढ्या नको होत्या, म्हणजे आपल्यावर असतं ते आपल्याला कुठलं मागवायचं तर. आणि याच्या स्लीव्स आहे ना मस्त लॉंग आहेत. एखाद्या दिवशी तुम्हाला मी घालून दाखवेल. कृष्णा तू तो टाकून दाखव ना, घालून दाखव ना, जसा होईल तसा, फक्त सगळ्यांना आपल्याला दाखवायचं आहे.
मला होईल का तू?
मस्त छान
किती मोठा आहे गं मोबाईल.
छान आहे ना. थोडं डान्स करून दाखव ना. बरसो रे मेघा मेघा कर ना थोडंसं.
भारी हो.
बरसो रे मेघा बरसो. छान आहे. कुडवासु विसु आसु कुडवाया. परत म्हण ना कोणतं. सु सु आसू कुडवासू
बापरे, नाटकच नाही
हसा मारे मारे पटकल हो. छान आहे ना, एकदम छान आहे. डायरेक्ट त्याचं आहे ना कापड पण खूप सुंदर आहे बघ.
आणि सॉफ्ट आहे,
हम्म कापड पण खूपच छान आहे. आणि त्याला खाली हे जे आहे ना इथं पण आहे ना असं डबल दिलेलं आहे त्यांनी, त्याच्यामुळे एकदम मस्त. आणि खाली हां, आणि हे असं अस्तर पण दिलेलं आहे.
फॉल आहे, परकर आहे.
तर तुला पण होऊन जाईल तो काही दिवसात आहे ना.
काही दिवसात नाही, काही महिन्यातच.
<laughs> हां, आताच व्हायला लागलं.
आताच व्हायला लागलं फक्त स्लीव्स एवढं लॉंग.
हां, मी घालेल एखाद दिवशी आता. हां, छान आहे.
हो, व्हिडिओ टाकून आपण तुझा
हो मस्त आहे. मला खूपच आवडला डायरेक्ट, एकदम मस्त आहे.
हजार रुपये सुद्धा असं चांगलं भेटत नाही.
हम्म काहीतरी अगं साडेसहाशेचाच वाटतं, सहाशे ऐंशी का काय.
किती वेळ वाढेल हे बघ, स्लीव्स वगैरे
हां हो, तर मंडळी असा हा ड्रेस आहे जो आम्ही Meesho वरून मागवला होता आणि अजून याच्या आधी पण मी भरपूर असे Products म्हणजे मागवले होते, पण तेव्हा माझ्या डोक्यात काही अशी आयडिया आली नाही की तुमच्यासोबत मी शेअर करावं. आणि असंही मी तेव्हा कंटिन्यू व्हिडिओ टाकतच नव्हती आणि पार्लरच्या कामात बिझी असली की तेव्हा मग मी व्हिडिओ माझे बंद होते. तर भरपूर साऱ्या गोष्टी मी पार्लरसाठी मागवल्या. मंडळी आजच्या व्हिडिओमध्ये आपण इथंच थांबूया आणि आता मला स्वयंपाक करायचा आहे. आज मम्मींचा उपवास आहे, मस्तपैकी भगर वगैरे असं बनवायचं आहे. तर चला मग आपण भेटूया अजून एका छानशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्कार.
तोपर्यंत नमस्कार.